नमस्कार, मी गणेश जगताप. आपण पाहतात MAHASANGHARSH NEWS, हक्कांसाठी निर्भीड लढा. आज आपण पुण्यातील कात्रज सुखसागर नगर येथे उपस्थित आहोत आणि आजच्या कार्यक्रमाचं औचित्य म्हटलं तर श्री दत्त जयंती आज सुखसागर नगरमधील रविराज टेरेस या सोसायटीची दत्त जयंती साजरी होत आहे. आपल्यासोबत श्री प्रकाश कदम साहेब आहेत. साहेब नमस्कार, MAHASANGHARSH NEWSमध्ये आपलं स्वागत आहे. काय सांगाल, आज दत्त जयंती ठिकठिकाणी साजरी होते संपूर्ण भारतभर, काय सांगाल?
आपल्या हिंदू धर्माच्या ह्याच्याप्रमाणे संपूर्ण भारतामध्ये अनेक सण साजरे होतात, परंतु त्यात दत्त जयंती हा सण एक मोठ्या उत्साहाने सर्व नागरिक, हिंदू लोक, सर्व नागरिक, सर्व धर्माचे लोक या ठिकाणी एकत्र येऊन कार्यक्रम करत असतात. दत्तांची भक्ती, नाथ संप्रदायाचे गुरु असे दत्त महाराज आहेत आणि असे ह्याच्यातला प्रसार आणि जे कार्य करतात तर ते कार्य आपल्या ह्या ठिकाणी दत्त महाराजांनी फार मोठं हिंदू धर्माला आणि आध्यात्मिक मार्गाला लोकांना हे केले, संप्रदायामध्ये आणलेले आहे. आणि असे दत्त महाराजांची भक्ती केल्यामुळे अनेकांची सुखामध्ये आणि दुःखामध्ये सहकार्य दत्त महाराजांचं असतं. नाथ संप्रदायामध्ये त्यांनी हजार लाखो शिष्य त्यांनी त्यामध्ये तयार केले आहेत आणि ते नाथ संप्रदाय हिंदू धर्माचा प्रसार संपूर्ण भारतभर होत असतो. इस्कॉन मंदिराच्या माध्यमातून, श्रीकृष्ण मंदिर त्याच्या माध्यमातही मोठा प्रसार होत असतो. असे अनेक गणपती, श्रीकृष्ण जन्म, गोकुळाष्टमी, शिवरात्र असे सण आपल्याकडं फार मोठ्या प्रमाणे हिंदू धर्माचे लोक करत असतात. या ठिकाणी सुखसागर नगर कात्रज भागामध्ये अनेक सोसायटीमध्ये जेवण वगैरे दत्त जयंतीचा सोहळा मोठ्या आनंदाने साजरा करत असतात. आज रविराज टेरेसमध्ये सुद्धा या ठिकाणी सर्व सभासद वगैरे, चेअरमन, सेक्रेटरी एक मोठ्या उत्साहाने हा दत्त जयंतीचा सोहळा दरवर्षी साजरा करीत असतात. या ठिकाणी सर्व सोसायटीमध्ये भोजनाचा कार्यक्रम असतो. म्हणजे अशा ह्या कार्यक्रमामध्ये अनेक लोक आनंदाने दत्ताचं दर्शन घेण्यासाठी ठिकठिकाणी येत असतात. आमच्या ह्या भागामध्ये औदुंबराचे वृक्ष भरपूर आहेत, म्हणजे कात्रज घाटापासून खालपर्यंत. त्यामुळे औदुंबराचे वृक्ष ह्या भागामध्ये भरपूर असल्यामुळे प्रत्येक ठिकाणी लोकांनी वृक्षाच्या खाली दत्ताची स्थापना करून या ठिकाणी कार्यक्रम होत असतात. तर ह्या भाग पूर्वी दत्तांचा ह्याच्यातला असला पाहिजे असं समजलं जातं, कारण की बऱ्याच ठिकाणी आम्ही जातो तर एवढी औदुंबराची झाडं नसतात, परंतु या कात्रज तलावाच्या बाजूला आणि कात्रज घाटापर्यंत औदुंबराची भयंकर झाडं आहेत आणि त्यामुळं त्या ठिकाणी दत्त महाराजांचं वास्तव्य त्या ठिकाणी पूर्वी असावं असं लोकांना वाटतं. म्हणून ह्या भागामध्ये लोक दत्तांची भक्ती भरपूर मोठ्या प्रमाणात करतात. आपल्या हिंदू धर्माचा प्रसार आणि हिंदुत्वाचा प्रसार आज बाहेरच्या देशामध्ये सुद्धा लोकांनी मान्य केलं आहे आणि बाहेरच्या देशामध्ये सुद्धा लोक आज ह्या श्रीकृष्णाची भक्ती, दत्तांची भक्ती, गणपतीची भक्ती करू लागले. आपण असंख्य मूर्ती वगैरे या ठिकाणावरून पाठवतो, या ठिकाणी सुद्धा त्यांना हिंदू धर्म पटलेला आहे. म्हणून हिंदुत्वाच्या याच्यावरती आज आपण जे पूर्व पारंपरिक आलेले हे दत्त जयंतीचे कार्यक्रम वगैरे आहेत, हे पूर्व पारंपरिक तसेच पुढच्या पिढीने चालू ठेवले आहेत आणि हा दत्त महाराजांचा आशीर्वाद मोठा सर्वांना मिळत असतो. अशा याच्यामध्ये आज या ठिकाणी आम्ही संपूर्ण वार्डामध्ये, संपूर्ण प्रभागामध्ये सर्व ठिकाणी या दर्शनाला जातो आणि प्रत्येक ठिकाणी भेटी देऊन आरती वगैरेचे कार्यक्रम करत असतो.
साहेब, आपण एक सामाजिक आणि राजकीय क्षेत्रात कार्य करत आहात. आताच नवीन महायुतीचं सरकार महाराष्ट्राचं स्थापन झालं, काय सांगाल, काय अपेक्षा आहेत आपणाला?
आत्ताच महायुतीचं सरकार स्थापन झालं, त्यामध्ये त्यांनी की खेडोपाडी जे गरीब महिला आहेत, शेतात काम करणाऱ्या महिला आहेत, मजूर आहेत, त्या लोकांना एक लाडकी बहीण योजना, म्हणजे सरकारचा पैसा तर अनेक योजनामध्ये जातो, परंतु हा लाडकी बहीण योजना एक गरिबाला काहीतरी हातभार मिळावा म्हणून त्यांनी लाडकी बहीण योजना एक चांगला उपक्रम केलेला आहे. आणि खरोखरच बराच मोठा भ्रष्टाचार आपल्या देशामध्ये होतो, करोडो रुपये भ्रष्टाचारामध्ये जातात, हजारो कोटी जातात. मग काही पैसे जर समजा आपल्या लाडक्या बहिणींना, खेडोपाडी गोरगरिबांना मिळाले, मजुरांना मिळाले, तर इतका मोठा आनंद त्या महिलांना झाले की ते 1,500 2,100 रुपये जे काय मिळते त्यांना ते महिनाभर खूप मोठी रक्कम झाल्यासारखं वाटतं आणि एक आनंद असतो. अशा याच्यामध्ये ह्या सरकारने जे कामं केली आहेत, बाकीची जी कामं केली आहेत, विधायक कामं केली आहेत आणि समाज उपयोगी जी कामं केली आहेत, समाजासाठी जी कामं केली आहेत ती भरपूर केली. त्यामुळे लोकांनी लोकसभेला मतदान कमी केलं, परंतु नंतर लोकांनी अभ्यास करून विधानसभेला महायुतीला निवडून देण्याकडे कल जास्त दिला आणि महायुतीला भरघोस मतांनी त्यांनी मतं दिली आणि त्या ठिकाणी भरपूर मोठे सर्व आमदार, जास्तीत जास्त आमदार निवडून आले. आमच्या राष्ट्रवादीचे सुद्धा आमदार 41 आमदार निवडून आले. मग एकनाथ शिंदे मुख्यमंत्री त्यांचे आमदार निवडून आले आणि BJPचे आमदार निवडून आले. म्हणजे लोकांचा कल हे महायुतीकडे की महायुती विकास कामासाठी जास्त काम करेल या भरोशावरती शेतकऱ्यांनी वगैरे सर्वकडे मतदान केलं आणि सुशिक्षित मुलांनी, तरुण मुलांनी सुद्धा मतदान केलं, महिलांनी केलं. अशा पद्धतीने महायुतीचं सरकार हे 5 वर्षे नक्कीच चांगल्या प्रकारे चालेल आणि चालावं अशी दत्तकृपे मी प्रार्थना करतो आणि ते चालेल.
धन्यवाद साहेब, MAHASANGHARSH NEWSला आपल्या प्रतिक्रिया दिल्या. आपल्यासोबत रविराज टेरेसचे या रविराज टेरेस या हाऊसिंग सोसायटीचे सदस्य आहेत, सेक्रेटरी आहेत. साहेब, काय नाव आपलं?
नागेश खिवडे.
आज आपल्या या सोसायटीमध्ये उत्साहात दत्त जयंती साजरी केली जाते दरवर्षीप्रमाणे, काय सांगाल, कशा पद्धतीने कार्यक्रम आहे?
साहेब, हा उत्सव चांगला आहे. दरवर्षी आपण सालापर्यंत करतो आम्ही आणि सगळ्या लोकांना अन्नदान करतो आम्ही. ही चांगली गोष्ट आहे आणि आमचं शेड कंटिन्यू दरवर्षी आगमन होतो, हे चांगल्या प्रकारे चालू आहे. असं कंटिन्यू चालू ठेवतो आम्ही.
खूप छान पद्धतीने इथे दत्त जयंती रविराज टेरेस या हाऊसिंग सोसायटीमध्ये साजरी केली जात आहे. महिला नंतर सर्व सदस्य या उत्साहात सहभागी होताना आपल्याला पाहायला मिळते. धन्यवाद. आपल्यासोबत रविराज टेरेस या सोसायटीच्या काही महिला आहेत. नमस्कार, MAHASANGHARSH NEWS मध्ये आपलं स्वागत आहे. ताई, काय नाव आपलं?
मी स्मिता कांबळे.
आज रविराज टेरेसमध्ये दत्त जयंती उत्साहात साजरी होत आहे. काय सांगाल, कशा पद्धतीने ही दत्त जयंती साजरी केली जाते?
दत्त जयंती हा उत्सव रविराज टेरेसमध्ये 2005 पासून अतिशय उत्साहामध्ये आणि सर्वजण सहभागी होऊन साजरा करतात. एवढंच नव्हे तर इतरही सोसायटीमधील लोक इथे येऊन प्रसादाचा लाभ घेतात आणि इथे सर्व व्यवस्था ही सगळे सदस्य आणि सभासद मिळून बघतात. महिलांचा विशेष सहभाग असतो पूजा साहित्यामध्ये किंवा पाळणा सजवणं, पाळणा म्हणणं यामध्ये आमच्या सोरटे काकूंचा खूप मोठा हात आहे. पाळणे अतिशय सुंदर म्हणतात आणि सर्व सभासद मिळून हा उत्सव अतिशय श्रद्धापूर्वक आणि उत्साहाने साजरा करतात.
इथे जर पाहिलं आपण रविराज टेरेस, इथे आपण दत्त मंदिर स्थापना केलेली आहे आणि योगायोग म्हणायचं की इथे औदुंबराचं वृक्ष लावलेलं आहे आपण.
औदुंबराचं वृक्ष लावलेला आहे, त्या हां आपोआप आलेला आहे.
मग अगोदरच औदुंबराचं वृक्ष होतं, नंतर मूर्तीची स्थापना
नंतर मूर्तीची स्थापना झाली. त्यानंतर आम्ही होमची पूजा वगैरे होते, दत्तयाग केला जातो दरवर्षाप्रमाणे.
वगैरे कशा पद्धतीने साजरी करता आपण?
दत्तयाग असतो हा.
दत्त याग असतो. पाळणा वगैरे म्हटलं
हो, पाळणा म्हटला जातो. सगळ्या महिला सहभागी होतात पाळणा म्हणायला. सगळे उत्स्फूर्तपणे काम करतात.
अतिशय सुंदर अशी सजावट केलेली आहे. आपण जर पाहिलं तर या गृहनिर्माण संस्थेतील सोसायटीतील सर्व सदस्य हे सहभागी झालेले आहेत. कशा पद्धतीने काय सांग
सगळे आनंदाने सहभागी होतात.
ताई, काय नाव आपलं?
विद्या राजू.
कशा पद्धतीने साजरा करता? आता महाप्रसाद वगैरे होतोय, सगळे गोळ्या मेळ्याने महाप्रसाद घेत आहेत, काय सांगाल?
सगळे एकजुटीने सगळे काम करतात, मिळून मिसळून करतात, भांडणं वगैरे काही होत नाही. अगदी उत्तम महिला मिळून करतात.
सगळ्या महिला मिळून उत्स्फूर्तपणे काम करतात.
याच्यामुळे एकोपा कुठेतरी निर्माण होतो
निर्माण
कुठंतरी एकोपा निर्माण होतो आणि बायकांचा मोठा सहभाग आहे ह्याच्यामध्ये.
आणि सोसायटीत जर पाहिलं तर एक मोठा सोहळा असल्यासारखं वातावरण निर्माण झालेलं आहे.
सोहळा असल्यासारखा वाटतो आहे, आनंद येतो, उत्साह येतो आणि एकाने जर पुढाकार घेतला तर सगळे त्या उत्साहाने करतात.
लहान मुलांनाही
असं म्हणत नाही बे ह्यांचे त्यांचे तसं आपण कसं करू, असं कोणी करत नाही. सगळे मिळून मिसळून करतात.
मराठमोळ्या पोशाखात आता पाहिलं तर महिला मंडळ दिसत आहेत आपणाला आणि जसं काय इथे लग्न सोहळा असल्यासारखं हे सगळेजण आलेले आहेत.
सोहळा वाटल्यासारखं नटून थटून येतात, असं वाटतं काहीतरी आहे कार्यक्रम.
ताई, काय नाव आपलं?
संगीता सपकाळ.
काय नाव आपलं?
मीनाक्षी किवडे.
काय काय भावना आहेत, कसं वाटतंय?
म्हणजे खूप आनंद होतो, म्हणजे एवढ्या एक वर्षातून येतो एक सण आम्हाला, तर आम्ही खूप उत्साहाने सगळे आवरून अगदी आनंदाने वगैरे सगळे सकाळपासून आम्ही तयारीला लागतोय. अगदी सगळं कौतुक आणि सगळं सकाळीपासून चालू असतो आमचा कार्यक्रम आणि खूप वर्षापासून करतो.
काय नाव आपलं?
स्मिता सोरटे.
पाळणा वगैरे म्हटलेलं आहात सकाळी दत्त जयंतीचा, काय सांगाल?
हं. म्हणजे सगळ्या महिला मिळून म्हणतो आम्ही आणि म्हणजे सगळ्या सहभागी होतात आणि एकदम छान.
भजनही खूप छान म्हणतात.
हां, भजन पण करतो आम्ही नंतर दत्त जयंती झाल्यावरती आणि सगळे मिळून एक सहकार्याने संपूर्ण सगळेजण करतो असं.
अतिशय छान पद्धतीने इथे या सोसायटीमध्ये दत्त जयंती साजरी होताना आपल्याला पाहायला मिळते आणि महिलांचा विशेष म्हणजे मोठा सहभाग इथे दिसून येत आहे. धन्यवाद. सोबत या सोसायटीतील काही चिमुकले आहेत. काय नाव तायडे तुझं?
रावी कुलकर्णी.
आज दत्त जयंती साजरी करताय, कसं वाटतंय?
खूप छान वाटतंय आम्हाला आज.
नवीन ड्रेस वगैरे घालून आलेले आहे आणि सकाळपासून काय काय केलं तुम्ही लोकांनी?
आम्ही सकाळपासून खूप मस्ती केली, डेकोरेशन केले, खाल्लं वगैरे, आम्हाला खूप मजा आली आज.
आज शाळेला सुट्टी होती का?
हो, आज शाळेला सगळ्यांना सुट्टी होती.
काय नाव तुझं?
नंदिनी काकडे.
आणि काय काय केलं सकाळपासून तुम्ही लोकांनी?
आम्ही सकाळपासून खूप मैत्रिणींनी असं काम वगैरे केली, डेकोरेशन केलं, खूप मस्ती सुद्धा केली.
कसं वाटतंय? सुंदर मूर्ती सजवलेली आहे, मंदिर सजवलंय
आम्हाला खूप छान वाटतंय. आम्हीच ही सगळी मदत केली आहे आणि हे डेकोरेशन बघून मला तर इतकं प्रसन्न वाटते की ते मला कधीच वाटत नाही.
आणि प्रसाद पण वाटत होता तुम्ही.
हो, आम्ही प्रसाद तेवढाच वाटला आणि तेवढा पण खाल्ला.